आपण गेलो कडे की
तिकडचं नाही झालं की इकडचं झालं.
ते आता खाली येणार, आपण वर चाललो.
देशी आरडी घाबरून बिबरू नका, काय अडचण आली तर बाबांनो.
पहिल्यांदा आहे का?
हाय मी घेऊ नका.
तुमच्या डोळ्यात मला थोडं हे दिसतंय.
ए बाई, आम्ही गेलतो, सगळं पाणी पाणी होतं.
तुम्ही गेलता का?
हा, मी जाऊन आलो.
हे खडखड का करताय?
आता हे गिअर बदलला ना, गिअर असते ना.
असं आहे ना.
हा, हे आला लोड आला काय?
मोबाईल नीट धर तू.
हा, बाकीचं काय विषय नाही आप्पा.
येता येणं जाता येणं असं होईल.
ए नेमकं नेटवर गेले. चलते का बघू नेटवर आप्पा.
मोबाईल जरा रे, खाली पडलं.
जय भवानी, हर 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 हर. जय शिवाजी, जय शिवाजी. ह्या बाजूने उतरले म्हणतात.
नाही.
हो.
ते तिकडं तिकडं आहे ना.
हिरकणी.
आता बांधकाम झालंय तिथं.
नाही नाही, आमच्या गाईडनी सांगितलं की ह्या बाजूने.
हे हे टॉप दिसतंय ते.
ओ अण्णा, इकडे फिरवतोय हो. काय फिरवतोय? इकडं बसलं की फिरवतोय. असं समोर नाही काय वाटत बरं का, हळूहळू असं असं खाली चालतं, पण बाजूला बघितलं ना की जाणवतंय.
दाब जाणवतो का कानावरती? कानावरती दाब जाणवतो.
जाणवतंय ना. हवे हवेचं.
हवेचा दाब जाणवतो.
आणि कमी जास्त होते.
दिसतंय ना बाबा, ग्राउंड इथं आलं.
साईडने.
पाहिजे तेवढं सोपं.
पण ते आपल्या ते मोठं हे असतं ना, त्याच्यापेक्षा कमीच वाटतं.
ते झोका खेळायचं.
झोका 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 डेंजर.
मोठी पाणी ती डायरेक्ट कर कर.
इथून दरवाजा दिसतो बघ.
हा, हे काय आलो की खाली आहे ना, इकडं जरा बरं वाटतं.
आपल्याला.
हा, नाही, हलतंय हलतंय हलतंय, नाही हलतंय.
आता बरं.
मोबाईल द्या, मोबाईल द्या, मोबाईल द्या. हो.
बॅलन्स.
नाही, इकडं बघा. अण्णा, इकडं बघा.
श्री, कुठे गेलो होतो आपण?
गुड.
नाही दिसत ते. राहून द्या. पण.